नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, हिंदू धर्मातील महत्त्वाच्या 3.5 मुहूर्तापैकी एक म्हणजे अक्षयतृतीया होय. अक्षय तृतीयेला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. पंचांगानुसार यंदा 10 मे 2024 रोजी अक्षयतृतीया साजरी होत आहे. यंदाची अक्षयतृतीया खूप खास आहे, कारण शुभयोगात यंदाची अक्षयतृतीया साजरी होत आहे. लक्ष्मी कृपेसाठी हे योग खूपच शुभ असून या योगात केलेले उपाय खूपच लाभदायक ठरतात. चला तर मग जाणून घेऊया अक्षय तृतीयेला कोणते शुभयोग जुळून येत आहेत. मित्र हो, पंचांगानुसार यंदा अक्षयतृतीया 10 मे रोजी साजरी केली जाईल. त्यानुसार वैशाख शुक्ल तृतीया म्हणजे अक्षयतृतीया तिथी शुक्रवार 10 मे 2024 रोजी पहाटे 4:17 सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 11 मे 2024 रोजी पहाटे 2:50 राहील. अक्षय तृतीयेला 5 विशेष योग जुळून येत आहे. या योगात लक्ष्मीची पूजा केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार याच दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसेच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचे मानले जाते. भगवान विष्णूने नर नारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेलाच घेतला होता अशी मान्यता आहे. मित्रो, पंचांगानुसार यंदाच्या या अक्षय तृतीयेला रवी योग, धन योग, गजकेसरी योग, षष्ठ योग आणि मालव्य राजयोग जुळून येत आहे. धार्मिकदृष्ट्या हे पाचही योग खूप शुभ आणि महत्त्वाचे आहेत. या योगात केलेले उपाय खूप फायदेशीर ठरतात. तसेच या योगात केलेल्या उपायांनी व्यक्तींचे नशीब उजळते. जाणून घेऊया कोणत्या दिवशी कोणते उपाय केले पाहिजे. मित्रहो, धार्मिकदृष्ट्या अक्षय तृतीया तिथी खूप महत्त्वाची आहे. या दिवशी दानधर्म करण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी दान अवश्य करा. या दिवशी मातीचे भांडे, दही, दूध, तांदूळ, सत्तू, खीर, शृंगाराचे साहित्य यासारख्या वस्तू दान केल्या पाहिजे. असे केल्यास लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होते. मित्रो, अक्षय तृतीया तिथी जगाचे पालनहार तसेच पितरांना समर्पित आहे. व्यक्तींच्या सुखी आणि समृद्धी जीवनासाठी पितरांची भूमिका महत्त्वाची असते. व्यक्तींच्या कुंडलीत पितृदोष असेल तर त्या व्यक्तीला अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागते. पितृदोषामुळे व्यक्तीचे जीवन कष्टमय होते. त्यामुळे पितृदोष दूर करण्यासाठी तसेच पितरांना शांत करण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांना तर्पण, श्राद्ध आणि दान करावे.
मित्र हो, धनप्राप्तीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी एक नारळ ठेवत त्याची विधिवत पूजा करा. त्यानंतर एका लाल कपड्यात नारळ बांधून कपाट तिजोरीत ठेवा. या उपायाने देवी लक्ष्मीची कृपा लाभत धनप्राप्तीचे नवीन मार्ग निर्माण होतात. मित्रो, नोकरी आणि व्यवसायातील प्रगतीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी दाराच्या चौकटीवर हळदीचे पाणी टाका. यानंतर केशर आणि हळदीने देवी लक्ष्मीची पूजा आणि खीर अर्पण करावी. या उपायाने नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होत प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. तर मित्रो, ही होती अक्षय तृतीयेच्या पंचयोगात कोणते उपाय करावे आणि काय फळप्राप्ती होते याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन माहितीसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीराम.